शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे काही केल्या बदलायला तयार नाही. बेरात्री मोटरी चालू करायला जावं लागतं, बिबट्यांचे हल्ले होत आहेत. कमी जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढवता येईल, अजूनपर्यंत कर्जमाफी देण्याच्या बाबतीत कुठली ठोस भूमिका सरकारने घेतलेली नाही. एकट्या अमरावती डिव्हिजनमध्ये 550 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं हे ऑन रेकॉर्ड या ठिकाणी आलेलं आहे. Maharashtra ला देखील शेतकऱ्याला 24 तास वीज पुरवठा देण्यासाठी काय अडचण आहे? क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही विषयावर काम करणारे जे काही स्टार्टअप असतील, राज्य शासनाने आणणं अत्यंत गरजेचं आहे. छोटंसं काहीतरी त्रुटी निघाल्यानंतर सगळ्याचा सगळा शेतकऱ्याचा माल जो आहे तो परत पाठवला जातो. की शासनाने याच्याकडे जास्त लक्ष खऱ्या अर्थाने देणं गरजेचं आहे. खरं तर राज्यातील कृषी क्षेत्राच्या बाबतीमध्ये आणि एकंदरीतच शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी सभागृहामध्ये चर्चा होत असताना आपण कायम पाहतो की आता माझं हे दुसरं वर्ष म्हणजे जवळजवळ 4 अधिवेशनं 5 अधिवेशनं झालेले आहेत आणि असं एकही अधिवेशन जात नाही की ज्याच्यात आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करत नाही. मग तो कांदा उत्पादक शेतकरी असो, तो द्राक्ष उत्पादक असो किंवा भुसार मालाचा उत्पादन करणारा शेतकरी असो, किंवा आपण पाहतो की सगळ्याच बाबतीमध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नांवर सभागृहात चर्चा होते आणि हे होत असताना सभागृहात चर्चा होऊन शासन अनेक धोरणात्मक निर्णय घेऊन देखील शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती काही केल्या बदलायला तयार नाही, अशी खऱ्या अर्थाने परिस्थिती आहे. या देशामध्ये ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्याला पूर्णपणे परदेशी मालावर अवलंबून राहत होतं. आपण अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंभू नव्हतो. मात्र मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की देशाचे उपपंतप्रधान म्हणून ज्यांनी काम केलं आणि आपल्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणि त्यांच्यानंतरच्या काळामध्ये वसंतराव नाईक साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र असलेले आणि देशाचे सर्वाधिक काळ कृषी राज्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे असतील. या लोकांनी हरित क्रांती असेल, धवल क्रांती असेल याच्या माध्यमातून शेतकऱ्याला स्वयंभू करण्याचं काम मागच्या काळामध्ये केलेलं आहे आणि त्याचाच परिणाम आज असा झालेला आहे की आज अन्नधान्याच्या बाबतीमध्ये आपण स्वयंभू आहोत. आपल्याला आपली कोणावरही आपण आता अवलंबून राहिलेलो नाही, ही परिस्थिती आहे. एका बाजूला आपण ते करत असताना दुसऱ्या बाजूला ज्यावेळेस आपण निर्यातीत म्हणजे आता आपण स्वतः तर अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण झालेलोच आहे, परंतु आता आपण जगातल्या अनेक देशांमध्ये आपले फळबाग असतील, भाजीपाले असतील, अन्नधान्य असतील हे पाठवण्याचं काम आपण करतोय. निर्यातीत पण आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय. मात्र मला सभागृहाच्या कडे एक लक्ष या निमित्ताने वेधायचं आहे की हे जरी करत असलो तरी निर्यात आपली कोणत्या देशांमध्ये होते हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. आपली निर्यात जी जास्त करून होते ती आखाती देशांमध्ये होते, मिडल ईस्टमध्ये होते.
दुबईला जाते, दुबईच्या माध्यमातून आफ्रिकेला जाते. मात्र आपले द्राक्ष असतील, आपले डाळिंब असतील किंवा आपले जे बाकीचे फळं असतील, भाजीपाला असेल, हे ऑस्ट्रेलियाला जात नाही, हे अमेरिकेला जात नाही, हे लंडन युनायटेड किंगडममध्ये जात नाही. आणि कुठंतरी मी पाहतो की जे जगातले जे टॉपचे देश आहेत त्या देशांमध्ये आजही आपल्या शेतीमालाच्या क्वालिटीविषयी एक संभ्रम अवस्था लोकांच्या मनामध्ये असते.
आणि ह्यात अमोलला टाकायला पाहिजे ना.
अनेक वेळा आपण बातम्या पाहतो की छोटंसं काहीतरी त्रुटी निघाल्यानंतर सगळ्याचा सगळा शेतकऱ्याचा माल जो आहे तो परत पाठवला जातो.
अमोल कुठं आहे? हां, 4 नंबर.
आणि म्हणून मला असं वाटतं की शासनाने ह्याच्याकडे जास्त लक्ष खऱ्या अर्थाने देणं गरजेचं आहे. खरं तर स्टार्टअपची जी इकोसिस्टीम उभं करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या राज्यामध्ये चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रागतिक विचार करत आपण तो विषय करतो आहे. ते करत असताना शेतीशी निगडीत, कृषी क्षेत्राशी निगडीत असलेले स्टार्टअपला जर आपण प्राधान्य देऊन जर काही करू शकलो तर क्वालिटी, आपल्या ज्या अन्नधान्याची जी क्वालिटी आहे, फळभाज्यांची क्वालिटी, ती वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो याच्यात काम करणाऱ्या स्टार्टअपला प्रोत्साहन देणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. शेतकरी हा फक्त आता शेती करून व्यापाऱ्याच्या भरोश्यावर त्याच्या शेतीमालाच्या भावासाठी राहण्यापुरता मर्यादित न राहता मला असं वाटतं की आता स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांनी स्वतःची बाजारपेठ निर्माण करण्याचं काम देखील आता चालू केलेलं आहे. एवढ्यापुरतं मर्यादित न राहता आता उत्पादन कमी जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं वाढवता येईल या दृष्टीने देखील असे अनेक संशोधनं चालू आहेत. आणि तेच करत असताना क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही विषयावर काम करणारे जे काही स्टार्टअप असतील अशा तरुणांना देखील प्रोत्साहन देण्यासाठी एखादी ठोस योजना ही खरं तर राज्य शासनाने आणणं अत्यंत गरजेचं आहे. राज्य शासनाला मला अजून एक विनंती या निमित्ताने करायची की अनेक तरुण मुलं मी पाहतो आहे की जे वेगवेगळ्या भागामध्ये कृषी प्रदर्शनांच्या माध्यमातून शेतकऱ्याबरोबर पोहोचण्याचं काम करतात. आमच्या नगर जिल्ह्यामधल्या अकोले तालुक्यामध्ये कळस कृषी प्रदर्शन नावाने एक कृषी प्रदर्शन आमचे सागर वाकचौरे आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून घेतात. फक्त शेतकऱ्याचे मुलं आहेत, एकत्र येतात आणि वर्षातून एकदा ते अशा पद्धतीचं कृषी प्रदर्शन घेतात की लाखो शेतकरी त्या ठिकाणी अकोलेसारख्या आदिवासी तालुक्यामध्ये येतात आणि त्या प्रदर्शनाचा फायदा घेतात. त्यांनी त्या प्रदर्शनामध्ये एक नवीन वैशिष्ट्य असं केलं की सॅम्पल प्लॉट तयार करण्याचं, डेमो प्लॉट तयार करण्याचं काम चालू केलं आणि प्रत्यक्षात शेती करून दाखवण्याची भूमिका त्या ठिकाणी ठेवल्यामुळं त्याला लाखो शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळतोय. मला असं वाटतं की अशा तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाने काहीतरी पुढं आलं पाहिजे. त्यांना फार तुटपुंजी मदत खरं तर आपण देतो, परंतु जर मोठी मदत देऊ शकलो आणि असे प्रदर्शनं जर विदर्भ, मराठवाडा, उत्तर Maharashtra, कोकण अशा वेगवेगळ्या भागामध्ये जर झाले तर निश्चितपणे तिथल्या शेतकऱ्याला देखील प्रोत्साहन मिळण्यास मला वाटतं मदत होईल. कारण आपण पाहतो की एवढं शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासन करोडो रुपये, हजारो करोड रुपयाचा खर्च करत असताना देखील, कर्जमाफी अनेक वेळा आपण करत असताना देखील, कर्जमाफीच्या बाबतीमध्ये देखील अनेक वेळा भूमिका सरकार वेगवेगळ्या सरकारांनी आजपर्यंत घेतलेली आहे. मागच्या 20 वर्षामध्ये अनेक वेळा आपण कर्जमाफीचे धोरणं घेतलेले आहेत, मात्र हे करून सुद्धा विदर्भातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या काही बंद व्हायला तयार नाही. मी त्या दिवशीच या ठिकाणी सभागृहात सांगितलं की मागच्या 6 महिन्यामध्ये जानेवारी ते जून 2005मध्ये या 2025मध्ये या 6 महिन्यात एकट्या अमरावती डिव्हिजनमध्ये 550 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं हे ऑन रेकॉर्ड या ठिकाणी आलेलं आहे. आणि अशी जर परिस्थिती असेल तर त्याच यवतमाळ जिल्ह्यामध्ये का शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहेत? आपण त्याच्यावर ठोस अशी काय उपाययोजना करू शकत नाही का? हा खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्याला प्रोत्साहन देणं, शेतकऱ्याला ताकद देणं, शेतकरी हा संपूर्ण निसर्गावर आणि व्यापाऱ्यांवर अवलंबून असलेला जो शेतकरी आहे त्याचं निसर्गाच्या बाबतीमध्ये त्याला कशी मदत करता येईल, व्यापाऱ्यांच्या बाबतीत त्याला हमीभावाची कशी मदत करता येईल, या दृष्टीने सरकारने पावलं उचलले पाहिजे. सहज कर्जमाफीचा विषय निघाला म्हणून सभापती महोदय आपल्याला सांगितलं पाहिजे की आज या राज्यातील शेतकऱ्याच्या मनामध्ये एक फार मोठी संभ्रमावस्था आहे की त्याला सरकारने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं आम्ही कर्जमाफी देऊ, अजूनपर्यंत कर्जमाफी देण्याच्या बाबतीत कुठली ठोस भूमिका सरकारने घेतलेली नाही. एका बाजूला ती भूमिकाही घेतलेली नाही, दुसऱ्या बाजूला संमिश्र आणि संदिग्ध असे वक्तव्य वेगवेगळ्या मंत्र्यांकडून येत असतात आणि त्याच्यामुळे शेतकरी कर्ज भरत नाही, बँका देखील अडचणीत आलेल्या आहे आणि म्हणून सरकारने तातडीने याच्यातली जी संभ्रमावस्था आहे ती दूर केली पाहिजे आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. काल या सभागृहामध्ये चर्चा करत असताना कांद्याच्या प्रश्नावर पणन मंत्र्यांना उत्तर देत असताना खरं तर मला आनंद आहे की मागच्या काळामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या निर्यातीचे जे 20% होते ते केंद्र शासनाने दर मागं घेतलेले आहेत. अनेक उपाययोजना केंद्र शासन त्या बाबतीत करण्याचा प्रयत्न करतो आहे, परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थाने जे 23 वर्षापूर्वी 2002 साली जी या विधिमंडळाची संयुक्त समिती नेमली होती त्यांनी ज्या शिफारसी केल्या होत्या किंवा येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये पाशा पटेल साहेबांच्या अध्यक्षतेखालची जी कमिटी आहे ते जे शिफारसी देईल याची शिफारसींची अंमलबजावणी कालबद्ध कार्यक्रमामध्ये झाली पाहिजे, हे देखील मला वाटतं सभापती महोदय अत्यंत गरजेचं आहे. सभापती महोदय, आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड इथे ड्रायपोर्टचं एक आपण काम चालू केलं. ड्रायपोर्टच्या माध्यमातून तो ड्रायपोर्ट सुरत चेन्नई महामार्गाला कनेक्ट करून, समृद्धी महामार्गाला कनेक्ट करून वाढवान पोर्टपर्यंत किंवा इकडे JNPT पोर्टपर्यंत जोडण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प चालू करण्याचा सरकारचा मानस आहे. पण असे जे प्रकल्प आहेत हे कालबद्ध मर्यादेमध्ये पूर्ण झाले पाहिजे. गेले अनेक वर्ष आम्ही यांच्या चर्चा करतोय, परंतु अजूनही शेतकऱ्याला पाहिजे तसा फायदा याच्यातून खऱ्या अर्थाने होताना दिसत नाही. कोल्ड स्टोरेजच्या बाबतीमध्ये सरकारने वेगवेगळ्या योजना आणल्या, केंद्र शासनाने आणल्या, राज्य शासनाने आणल्या, परंतु आजही कोल्ड स्टोरेजची जी चेन ज्या पद्धतीने तयार व्हायला पाहिजे ती खऱ्या अर्थाने होताना दिसत नाही.
सभापती महोदय, मला तेलंगणाचं उदाहरण या निमित्ताने दिलं पाहिजे की तेलंगणामध्ये शेतकऱ्याला 24 तास वीज पुरवठा पूर्ण दाबाने करणारं ते राज्य म्हणून पुढे येत आहे. आपल्यापेक्षा छोटंसं राज्य आहे, मग Maharashtra ला देखील शेतकऱ्याला 24 तास वीज पुरवठा देण्यासाठी काय अडचण आहे, यासाठी यावर देखील मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने राज्य शासनाने काम केलं पाहिजे. आज शेतकरी जो आहे त्याला रात्री बेरात्री मोटरी चालू करायला जावं लागतं, बिबट्यांचे हल्ले होत आहेत. आमच्या पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra, कोकणात आणि जवळजवळ राज्यात सर्वत्रच बिबट्यांचा धुमाकूळ झालेला आहे. हे हल्ले करतात, त्याच्यामुळे रात्रीची वीज खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची बंद करून ती दिवसा वीज देण्याच्या दृष्टीने देखील सरकारने तातडीने निर्णय घेणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे. खरं तर सभापती महोदय, या नारपार गिरणा नदी जोड प्रकल्प जो नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांना लाभाचा प्रकल्प आहे, असे जे प्रकल्प आहेत सिंचनाच्या बाबतीमध्ये Maharashtra ला स्वयंपूर्ण करण्यासाठी 100% जमीन आपली पाण्याखाली ओलिताखाली आली पाहिजे, सिंचन झालं पाहिजे. या दृष्टीने मला असं वाटतं की सरकारने 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज झालंय, अजूनही कर्ज वाढलं तरी काय त्यांनी फरक पडणार नाही, कारण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत शाश्वत पाणी, शाश्वत वीज आणि त्याच्या बाजाराला, त्याच्या शेतीमालाला योग्य असं बाजारभाव, या तीन गोष्टीवर मला असं वाटतं की सरकारने खऱ्या अर्थाने काम करणं गरजेचं आहे. सभापती महोदय, शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी, सौर ऊर्जाचे सौर कृषी प्रकल्प अशा वेगवेगळ्या योजना सरकारच्या माध्यमातून येत आहेत. वैनगंगा, नळगंगा, पेनगंगा नदी जोड जवळजवळ 87,000 कोटी रुपयाचा प्रकल्प शासनाने हाती घेतलेला आहे. बळीराजा जलजीव संजीवनी योजना आहे. अनेक योजना या ठिकाणी सरकार हजारो कोटी रुपयाचे सरकारने योजना या ठिकाणी मागच्या काळामध्ये जाहीर केल्या आणि त्याबाबत काम करतंय. पण हे सगळं करत असताना खऱ्या अर्थाने जर शेतकऱ्याला मला असं वाटतं सभापती महोदय, जे गरज आहे ती म्हणजे त्याच्यामध्ये आता प्रबोधन करण्याची पण गरज आहे. शेतकऱ्यांनी फक्त शेती पारंपरिक पद्धतीने न करता त्यांनी आता व्यवसाय म्हणून शेती करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी देखील नफा तोट्याचा विचार केला पाहिजे. कमी जागेमध्ये, कमी जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेता येईल, बाजारभाव कशाला चांगला येणार आहे त्या पद्धतीचं उत्पादन कसं घेता येईल, या सगळ्या गोष्टीकडं मला असं वाटतं की शेतकऱ्याला प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. खरं तर सभापती महोदय, या निमित्ताने सांगितलं पाहिजे, मी सुद्धा महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाचा आधीसभा सदस्य आहे, मॅनेजमेंट काउन्सिलवर मी आहे. परंतु हे विद्यापीठं जे आहेत ह्या विद्यापीठांमध्ये अपूर्ण स्टाफ आहे, विद्यापीठांमध्ये प्राध्यापक नाही, विद्यापीठांमध्ये कर्मचारी नाही आणि त्याच्यामुळं मागच्या 25-30 वर्षापूर्वी या विद्यापीठांच्या माध्यमातून संशोधन होऊन ते ज्या पद्धतीने शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पोहोचत होते, बांधापर्यंत पोहोचत होते, आज ते संशोधनं देखील कमी झालेले आहेत आणि ते शेतीच्या बांधापर्यंत पोहोचत नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि विद्यापीठं जे आहेत ते देखील अतिशय मला असं वाटतं की उदासीन भावनेतून त्या ठिकाणी काम करतायत. खरं तर डॉक्टर पंजाबराव देशमुख विद्यापीठ असेल, कोकणामधलं दापोलीचं विद्यापीठ असेल, महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठ असेल, या सगळ्या कृषी विद्यापीठांना बळकटी देणं आणि त्यांच्या माध्यमातून विविध संशोधनं करून ते शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी देखील खऱ्या अर्थाने सरकारने काहीतरी ठोस असं काम केलं पाहिजे, असं मला या निमित्ताने वाटतं. हा प्रस्ताव या ठिकाणी येत असताना सरकारचे, आणि ते कोणतंही सरकार असो, कायम शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवूनच आपण काम करत असतो. मात्र ते करत असताना त्याचा इम्पॅक्ट किती झाला याचा देखील अभ्यास सरकारांनी करावं, विभागाने करावं, अशी माझी या निमित्ताने सरकारला विनंती आहे.